आणि मला या गोष्टीचा मनापासून आनंद आहे की अंबरनाथमध्ये भारतीय जनता पक्षाने नगराध्यक्ष पदाकरता तेजश्री ताईंसारखी एक युवा आणि अतिशय सुशिक्षित अशा प्रकारची उमेदवार दिली आहे. त्या चार्टर्ड अकाउंटंट आहे, सगळा हिशोब ठेवतील आणि ज्यांचा हिशोब करायचा आहे त्यांचा हिशोब करतील देखील. आणि आता त्यांनीच सांगितलेलं आहे, पारदर्शी प्रामाणिकतेतून काम करण्याची त्यांची जी मानसिकता आहे, न खाऊंगी न खाने दूंगी, अशा प्रकारच्या मानसिकतेतनं जर कोणी काम केलं तर त्या व्यक्तीला कधीच कोणी थांबवू शकत नाही आणि त्या शहरालाही विकासापासनं कोणी कधी थांबवू शकत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचं अशा प्रकारचं या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला काम करायचं आहे.